एक मिनिट, परत या सुरू रिपीट मध्ये बोललं का?
नमस्कार, मी न्यूज 24 प्रतिनिधी विनोद शिंदे. आज आपण आले हातकणंगले इथं हातकणंगले पत्रकार संघाच्या वतीनं विटा येथील झालेल्या पत्रकार प्रसाद मिसाळ यांच्यावर हल्ल्याच्या निषेधार्थ संघटनेच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. त्या निषेधार्थ आपल्या समेत आहेत आज हातकणंगले तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष पापालाल संधी साहेब, नमस्ते.
नमस्ते.
तर नेमकं काय सांगा?
आज ज्या भारत देशामध्ये लोकशाहीमधील सर्वात महत्त्वाचा घटक असणारा पत्रकार आणि या पत्रकारांच्यावरती काही गुंड जाणून बुजून अन्याय अत्याचार करतात, प्रसंगी मारहाण करत असतात. त्यामुळे पत्रकारांचे जीव घेणे हल्ले या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढले गेलेले आहेत. आजच्या या महागाईच्या जगामध्ये आणि स्पर्धेच्या कॉम्प्युटरच्या युगामध्ये सर्वसामान्य न्याय मिळावा यासाठी पत्रकार हा प्रयत्न करीत असतो. आपले जीवाची पर्वा न करता तो सर्वसामान्यांना न्याय मिळावा या उद्देशाने काम करीत असतोय. परंतु काही समाजकंटक जे राजकीय हेवेदेवे गुंडगिरीवाले ह्या पत्रकारांच्यावरती जीवघेणा हल्ला करतात. सांगली येथील विटा येथील प्रसाद मिसाळ हा पत्रकार हा TV सिरियलचं काम करत होता. त्याच्यावरती खोटं आरोप करून पोलिसांना हाताशी धरून त्यांच्यावर काही गुंडांनी हल्ला केला. त्याच्या निषेधात आम्ही आज हातकणंगले तालुका पत्रकार संघाच्या वतीने सर्वच पत्रकार या ठिकाणी येऊन हातकणंगलेचे तहसीलदार संदीप चव्हाण साहेबांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून त्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी आणि व येणाऱ्या काळामध्ये पत्रकारांच्यावरती कोणत्याही पद्धतीने हल्ला होऊ नये यासाठी कडक कारवाई महाराष्ट्र शासनाने करावी अशी मी विनंती करतो.
बाबा, एक फोटो घेतो सगळ्यांचा उभारलेला असा एक.